ब्रश हा कोणत्याही कंपनीचा असा कंपनीचा असं काही नाही, फक्त जे असे ब्रिसल्स आहेत ते स्ट्रेट पाहिजेत आणि सॉफ्ट पाहिजेत. जर आपण ब्रश केलं नाही तर आपल्याला काय जे अन्नपदार्थ खातो त्याचा एक प्लाक तयार होतो आपल्या तोंडामध्ये, प्लाक म्हणजे सॉफ्ट पार्टिकल आपल्या दातावर जाऊन बसतात आणि ते जर आपण ब्रश केलं तर निघून जातात सकाळ संध्याकाळ. जर ते निघून नाही गेलं तर त्याचं टार्टरमध्ये रूपांतर होतं.
हं.
ते टार्टर जर दात आणि हिरड्यामध्ये अडकलं तर हिरड्याचे आजार होतात, जसे जिंजायटिस, हिरड्यातून रक्त येणं, हिरड्याचं पस तयार होणं.
नमस्कार, मी श्वेता चिदमलवाड, Azad Marathi या यूट्यूब चॅनलवर तुमचे स्वागत. आज आपल्यासोबत आहेत डेंटिस्ट डॉक्टर सचिन क्षीरसागर. आज आपल्या व्हिडिओचा विषय आहे दाताशी संबंधित समस्या आणि त्यावर उपाययोजना. तर सर, अ, माणसाच्या दिनचर्येचा सर्वात पहिला अ, क्रम हा असतो की सकाळी उठल्यानंतर पहिल्यांदा ब्रश करायचा. तर मग सकाळी उठल्यानंतर सर्वात आधी दात का घासावेत?
ॲक्च्युली उठल्या उठल्या ब्रश करणं करायला नाही पाहिजे. ॲक्च्युली काय असतं, आपल्या तोंडामध्ये गुड बॅक्टेरिया पण असतात आणि ते आपल्या पोटामध्ये पण गेले पाहिजे, त्याचं डायजेशन वगैरेसाठी चांगलं काम होऊ शकतं. त्यामुळे उठल्या उठल्या ब्रश न करता सुरुवातीला एक कोमट पाणी किंवा गरम पाणी एक ग्लास प्यायचं, म्हणजे ते बॅक्टेरिया आपल्या गट्समध्ये जातील आणि आपलं चांगलं होईल. आणि त्यानंतर मग एक पंधरा वीस मिनिटांनी ब्रश केलं पाहिजे.
मग सकाळी ब्रश करताना अ, आपण कोणत्या प्रकारचे ब्रश वापरले पाहिजे जेणेकरून आपले दात चांगले राहतील?
चांगलं. ब्रश हा कोणत्याही कंपनीचा असा कंपनीचा असं काही नाही, फक्त जे असे ब्रिसल्स आहेत ते स्ट्रेट पाहिजेत आणि सॉफ्ट पाहिजेत. डब्ल्यू एच ओचं रिकमेंडेड आहे की ब्रश हा सॉफ्ट किंवा मीडियम सॉफ्ट पाहिजे. जर काही ज्यांना डेंटल प्रॉब्लेम्स आहेत किंवा जे ओल्ड एज पेशंट आहेत, ज्यांना सेन्सिटिव्ह जास्त आहेत, त्यांनी अल्ट्रा सॉफ्ट ब्रश पण वापरला पाहिजे, केला तर चांगलं आहे. पण नॉर्मली माणसाला सॉफ्ट ब्रश केला पाहिजे. काय होतं, जर आपण हार्ड ब्रश वापरला, समजा आपले दात आहेत, आता हार्ड ब्रश वापरला, खूप जोरात जोरात घासलं तर इथं सर्वायकल अब्रेजन होऊ शकतं, इथं कॅव्हिटेशन होऊ शकतं.
हं.
त्यामुळे ब्रश हा स्लो केला पाहिजे, जेंटली केला पाहिजे आणि सॉफ्ट ब्रश वापरला पाहिजे.
अच्छा. आणि बऱ्याचदा सर टी व्हीवर अशा ॲड दाखवतात की असे झिगझॅग टाईपचे ब ब्रश असतील तर त्याचा दातांना उपयोग होतो.
हो,
तर
काय होतं, झिगझॅग ब्रश असेल तर त्याचे ब्रिसल्स आहेत ना, दोन दातामध्ये जर काही अडकलं असेल तर ते निघायला पण मदत होते. जर स्ट्रेट असेल तर सरळ जात नाही, तर झिगझॅग असल्यास ते इंटरडेंटली जाऊन जे दोन दातामध्ये अडकले ते पण निघायला मदत होते.
हं.
ब्रश आता ब्रश करण्याची एक मेथड पण आहे, योग्य मेथड आहे. आपण काय करतो म्हणजे ब्रश आपण काय करतो होरिझॉन्टली असा जोरात घासतो दातावर आणि हिरड्यावर. तसं न करता एक अँगल पाहिजे, असा व्हर्टिकल अँगल पाहिजे आणि दात असे वरून खाली गेले पाहिजे, वरून खाली किंवा खालून वरती.
हं.
नंतर महत्त्वाचं काय माहिती का, आपण सगळीकडे ब्रश करतो पण काय होतं की मधली साईड आहे ना, दाताची मधली साईड, इथं प्रॉपर ब्रश होत नाही. इथं सलायव्हरी ग्लँड्स असतात, त्याचे केमिकल्स असतात, त्यामुळे जे जास्त टार्टर जमा होतं ना त्या मधल्या रिजनला टार्टर जमा होतं.
हं.
म्हणजे आपण असा ब्रश केला पाहिजे असा व्यवस्थित.
अच्छा.
ब्रश करण्याची मेथड अशी सर्क्युलर किंवा व्हर्टिकल आहे.
हं, हं.
तर आपण काय करतो, असं करतो, मग दातावर असं घासतो असं जोरात जोरात, त्याच्यामुळे दाताला सर्वायकल ॲब्रेजन होऊ शकतं, त्याच्यामुळे इनॅमल इरोड होऊ शकतं आणि प्रॉब्लेम होऊ शकतं.
म्हणजे मोस्टली आपण वरचे दात घासतो.
ब्रश हा सकाळी पण केला पाहिजे आणि झोपताना संध्याकाळी पण केलाच पाहिजे कंपल्सरी, तर आपलं योग्य माउथ राहिलं तर.
जसं आता आपण ब्रशबद्दल बोललो तर ब्रशसोबत महत्त्वाचं असतं टूथपेस्ट.
टूथपेस्ट
तर मग कोणतं टूथपेस्ट वापरलं पाहिजे?
असं पेस्ट असं एखादी कंपनी सांगू शकत नाही, तुम्हाला जो फ्लेवर आवडेल तो करू शकता. फक्त पेस्टचं काय झालं, फोम झाला पाहिजे, म्हणजे फेस झाला पाहिजे आणि ते पेस्ट सगळ्या बा सगळ्या दातावर लागलं पाहिजे, म्हणजे ब्रश करताना सगळ्या बाजूला.
हं.
आणि पेस्ट असं खूप जास्त घ्यायची गरज नाही आहे, थोडंच पेस्ट घ्यायचं आणि दोन ते तीन मिनिट प्रॉपरली ब्रश केला पाहिजे. मी आता जसं सांगितलं तुम्हाला सर्कल मोशनने. आणि जर समजा काय असेल, लहान मुलं आहेत त्यांच्यासाठी स्पेशल आहे, त्यांना फ्लोरिडेट पेस्ट पाहिजे, त्याच्यामुळे ज्या कॅव्हिटी ज्या होतात ते होण्याचं प्रमाण कमी होतं, म्हणजे फ्लोराईड फ्लोराईड असलेलं पेस्ट वापरलं पाहिजे.
हं.
ज्यांना सेन्सिटिव्ह वगैरे आहेत, म्हणजे ओल्ड एज पेशंट किंवा काही दुसऱ्या कारणामुळे ॲसिडिटीमुळे वगैरे दात जर सेन्सिटिव्ह असेल तर त्याला डिसेन्सिटायझिंग पेस्ट भेटतात, ती वापरले तर चांगलं आहे. नॉर्मल पेशंटने आपले नॉर्मल पेस्ट वापरले तरी चालेल, फक्त व्यवस्थित प्रॉपर ब्रशिंग करणं गरजेचं आहे.
अच्छा. हां, मग अ, बऱ्याचदा आयुर्वेदिक अ, पेस्ट वापरावे असं म्हणतात, तर मग त्याचा फायदा होतो का खरंच?
आयुर्वेदिक पेस्ट आहेत, समजा आता लिंबाची काडी आहे, लिंबाची काडी आहे, त्याच्यामध्ये काय असतं अँटीबॅक्टेरियल एजंट असतात, जसे निमिडीन किंवा ॲझेरेक्टिन, ते काय असतात जे बॅक्टेरिया आहेत त्यांची ग्रोथ ग्रोथ इनिबिट करतात.
हं.
म्हणजे स्ट्रेप्टोकोकस स्ट्रेप्टोकोकस म्युटंट नावाचा एक बॅक्टेरिया आहे, त्याची ग्रोथ इनिबिट करण्याचं काम सुद्धा हे नीमच्या काड्या वगैरे करतात. म्हणजे आयुर्वेदिक पण जर त्याच्यामध्ये जर खरंच कंटेंट वापरले असेल, चांगले असेल तर ते करायला पण काही प्रॉब्लेम नाही. जुन्या काळात आपले लोक लिंबाच्या काडीने पण ब्रश करायचे, चांगलं आहे, त्याचं काही वाईट.
हो. सर, बऱ्याचदा अ, काही जणांना दात घासायला आवडत नाहीत, म्हणजे ते कंटाळा करतात. तर मग जे लोकं दररोज दात घासत नाहीत त्यांना काय नुकसान होतं?
ब्रश तर ब्रश करणं तर कंपल्सरीच आहे, आणि ब्रश करणं, गार्गल करणं, जीभ टंग करणं कंपल्सरी आहे. जर आपण ब्रश केलं नाही तर आपल्याला काय जे अन्नपदार्थ खातो त्याचा एक प्लाक तयार होतो आपल्या तोंडामध्ये, प्लाक म्हणजे सॉफ्ट पार्टिकल आपल्या दातावर जाऊन बसतात आणि ते जर आपण ब्रश केलं तर निघून जातात सकाळ संध्याकाळ. जर ते निघून नाही गेलं तर त्याचं टार्टरमध्ये रूपांतर होतं.
हं.
ते टार्टर जर दात आणि हिरड्यामध्ये अडकलं तर हिरड्याचे आजार होतात, जसे जिंजायटिस, हिरड्यातून रक्त येणं, हिरड्याचं पस तयार होणं. आणि नंतर दाता दोन दातामध्ये जर अन्न अडकून राहिलं, ब्रश नाही केलं तर त्याची कीड लागते आणि ती कीड जर नसेपर्यंत पोहोचली, समजा ही दाताची कीड आहे, ती जर वरच्या लेअरला असेल ठीक आहे, ती कीड काढून आपण फिलिंग करू शकतो, पण जर ती नसेच्या लेवलला पोहोचली तर ते दात खूप पेन करतो, से दुखायला लागतो, सूज येऊ शकते.
हं. हं.
ते जर इन्फेक्शन खालीपर्यंत गेलं, दाताच्या एकदम खालीपर्यंत गेलं, तिथपर्यंत राहिले तर रूट कॅनल करू शकतो, पण दाताच्या खाली गेलं तर सूज येते, दुखायला लागतं, मग त्यावेळेस आपल्याला रूट कॅनल करावं लागतं.
अच्छा. हं.
आणि हे पण जर ट्रीटमेंट नाही केलं आपण, समजा जिंजिवायटिस वगैरे झाल्या, दातातून रक्त येतंय, पस येतोय आणि आपण ते निग्लेक्ट केलं, काहीतरी मेडिसिन घेतल्या बाहेर जाऊन आणि ते निग्लेक्ट केलं तर दात जर जिंजायटिस वगैरे झाला तर हिरड्या लूज होतात, त्याच्या खालचा जो बोन आहे तो पण खाली सरकायला लागतो आणि दात ढिल्ले व्हायला लागतात आणि दात पडून जातात.
हं. हं. अच्छा. ओह!
त्यामुळं ब्रश करणं तर कंपल्सरीच आहे, ते पण दोन टाईम.
अच्छा.
आणि काही खाल्लं की चूळ भरणं पण कंपल्सरी आहे.
हं, हं.